नमस्कार मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अद्वैत हा कलाला म्हणतो की तू मनाने शहाणपणा केला नसतास तर तू याच घरात राहिली असती, बाकीचं काही करण्याची गरजच नव्हती. तेवढ्यात कला मनातल्या मनात म्हणते की आत्ताच तू चांदेकरचं कौतुक करत होतीस, पण हा चांदेकर कौतुक करायच्या लायकीचाच नाहीये. तिकडे आपण पाहतो की ऑफिसमध्ये राहुल गेलेला असतो. तो लॉकरमधून सर्व हिरे काढून घेतो. तो हिऱ्यांची चोरी करत असतो. इकडे अद्वैत कलाला म्हणतो की मला आत्ताच कौस्तुभ सरांचा फोन आला आहे. त्यांना त्यांच्या मुलीच्या लग्नात हिऱ्यांचे दागिने हवे आहेत. आपल्याला आत्ताच्या आत्ता ऑफिसमध्ये जावे लागेल आणि ते हिरे घ्यावे लागतील असं अद्वैत कलाला म्हणतो. त्यावर कला आश्चर्यचकित होऊन अद्वैतकडे पाहते की एवढ्या रात्री आता ऑफिसमध्ये जावे लागेल. ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की कला अद्वैत ऑफिसचं लॉक उघडून आतमध्ये प्रवेश करतात. तर आतमध्ये राहुल असतो. राहुल हा त्यांना पाहताच दुसऱ्या दरवाजाने हळूच बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. त्याने हिरे चोरलेले असतात. तर चांदेकर ज्वेलर्समधून हिरे आता गायब झालेले आहेत. तर मंडळी, येणाऱ्या भागात अद्वैत आणि कला राहुलचं हे सत्य बाहेर आणतील का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.